ज्या 93 बॉम्बलास्टमुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला, 257 लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला, 700 पेक्षा जास्त लोक जखमी झाले. मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेना भवनच्या बाहेर पण बॉम्बलास्ट केला गेला, सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर nashikचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे. त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख nashikचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली. आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर nashikचे पालकमंत्री दादा भुसेजी यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो, या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. आमच्या आशिष शेलारजींनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी हा विषय नाही. बॉम्बलास्टमध्ये हे जे 257 लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. त्या नेमका त्याचा आणि या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत, पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला जातोय का, आणि ह्या लोकांना कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे. म्हणून मी मागणी केली त्या सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा, त्याची चौकशी करा, जेणेकरून सत्य बाहेर येईल. कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे, कोणाचा त्याला आशीर्वाद आहे, त्याचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा. आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये या विषयाची एसआयटी चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल चौकशी करून या पद्धतीच्या दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी 93चा बॉम्बब्लास्ट घडवला त्या दाऊद इब्राहिमच्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील, गात असतील, हा मैं हूँ डॉन नाव गाणं गात असतील, तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल. म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या अनुसार आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार एसआयटीची चौकशी जाहीर झालेली आहे.
सर, संजय राऊत जे आहेत ते नाशिकचे उबाठा गटाचे संपर्क प्रमुख आहेत आणि बडगुजर आणि संजय राऊत यांचा संबंध जो आहे तो अतिशय जवळचा आहे.
त्याचा जवळचा विश्वासू सहकारी. बरोबर आहे, त्यांनीच सांगितलं.
माझ्या माहिती अनुसार माझ्याकडे पण तीच माहिती आहे, म्हणून मी बोलतो की ह्याला कोणाचा राजकीय वरदहस्त आहे, त्या संबंधित लोकांची पण चौकशी झाली पाहिजे ना. अगर हा संजय राऊतचा चेला आहे तर मग संजय राऊतच्या आशीर्वादाने हा त्या पार्टीमध्ये गेला होता का? संजय राजाराम राऊत आणि या सलीम कुत्तामध्ये काही संवाद झाला होता का? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे, कारण का दाऊदचा हस्त काय आणि पेरोलवर असताना तुम्ही त्याच्यावर पार्ट्या करता.
थेट उद्धव ठाकरेंशी यांचे संबंध आहेत, थेट उद्धव ठाकरेंशी संबंध आहेत.
हा, आता चौकशीमध्ये बाहेर येईल,
सर, तुम्ही जो फोटो दाखवताय पार्टी करताना अनेक जण फोटोग्राफ घेताना देखील पाहायला मिळत आहेत. पोलिसांना या प्रकरणाची खबर नव्हती का? आणि आता पोलीस प्रशासन या संदर्भात नेमकी काय कारवाई
चौकशीत येईल.
सगळ्या चौकशीतून बाहेर येईल ना बाबा, थोडं जरा थांबा.
करतंय?
आम्ही तुम्हा लोकांना ट्रेलर देण्याचं काम केलेलं आहे.
त्यांनी एकदम.
आता एसआयटी होईल, एसआयटी मध्ये सगळी सखोल चौकशी होईल. आमचा मुद्दा आहे की हा सलीम कुत्ता तर नालायक आहेच, कारण त्याच्या नावामध्येच कुत्ता आहे. पण मुद्दा माझा असा आहे, हे जे काय राजकीय पदाधिकारी आहेत, प्रमुख लोक आहेत, ह्याचा जो गॉडफादर आहे, ह्याचे जे पक्षप्रमुख आहेत, ते पण अशा पद्धतीच्या लोकांवर पार्टी करण्याची परवानगी ह्या लोकांना देतात का? अशा पद्धतीच्या पार्ट्यांमध्ये पार्टी त्यांच्याबरोबर पण मातोश्रीमध्ये होते का? ह्याची पण चौकशी झाली पाहिजे.
जे पेरोलवरती आरोपी असतात त्यांच्यावरती ठेवण्याचं काम जे आहे ते सुरक्षा यंत्रणेकडनं केलं जातं, पोलिसांकडनं.
चौकशीत येईल ना.
पोलिसांकडनं अक्षम्य हलगर्जीपणा चूक झाली आहे का सलीम?
एक लक्षात घ्या, गृहमंत्री साहेबांनी आता एसआयटीची चौकशी केली, जाहीर केलेली आहे. सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईल. फक्त एक मुद्दा मला प्रकर्षाने सांगायचा आहे की लवकरात लवकर या सुधाकर बडगुजरला तातडीने अटक करावं, कारण का तो जेवढे दिवस बाहेर आहेत तेवढे पुरावे नष्ट करू शकतो, विटनेसवर प्रभाव टाकू शकतो. म्हणून लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी आणि चौकशी करावी अशी ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.
पार्टी कब हुई थी, कुछ आइडिया? सर, ये पार्टी कब की है?
अभी एसआईटी में बाहर आ जाएगा.
पटेलांचा असंच काहीतरी फोटो इक्बाल मिर्चीच्या सोबतचा समोर आलेला होता.
तर आता हा विषय
मागणी आपण करणार का?
काय काय तो आता विषय दुसरा एपिसोड घ्या ना, परत येतो ना अर्धा तासांनी. तुम्हाला काही झालं तरी पण तुमचा काटा एकीकडे आहे, तुम्हाला गंभीर वाटत नाही.
तेही गंभीरच.
हा, ते पण ती चौकशी सुरू आहे ना, तुम्ही त्या चौकशीची माहिती घ्या. काय बोला? एसआयटी ना त्याच्या वरच्या स्तराची चौकशी सुरू आहे. तुम्ही जरा ती माहिती घ्या आणि मग माझ्याकडे प्रश्न विचारा. फोन पकडण्या एवढा तो विषय सोपा नाही.
आपण मागणी करणार का अशी?
मी कशाला मागणी करू जेव्हा चौकशी सुरू आहे तेव्हा? आता केंद्राची चौकशी महत्व मोठी आहे की एसआयटीची? विद्यार्थी शाळेमध्ये शिकवलं नाही.
ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये आज उत्तर
बाकीचे उत्तर हे देतील. ह्या विषयावर फोकस करा. हे दहशतवादी आहे. ह्याच्यापेक्षा तुम्हाला काय महत्वाचं वाटत असेल तर मला आश्चर्य वाटतंय.
गृहनिर्माण संस्थांना मुंबई मध्यवर्ती बँकेत
सलीम कुत्ताचा विषय माझ्यासाठी महत्वाचा आहे. हा अगर सुधाकर बडगुजर बाहेर राहिला तर देशामध्ये परत 93चा बॉम्बब्लास्ट होऊ शकतो.
बाकी
बोले, ये आज विधानसभा में 93 बॉम्ब ब्लास्ट का जो प्रमुख आरोपी है दाऊद इब्राहिम, उसका करीबी सलीम कुत्ता, जो लाइफ जन्म टेप में लाइफ उसको सजा लगी है, लाइफ इम्प्रिजनमेंट लगी है. और जब भी वो पेरोल पे था, पेरोल के खत्म होने के आखिरी दिन पे उसने एक पार्टी की और वो पार्टी में उसके साथ उद्धव ठाकरे के शिवसेना का, उबाठा के शिवसेना का nashik महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, ये उसके साथ उन्होंने पार्टी की. जो ये फोटोग्राफ में दिख रहा है, उस पार्टी के वीडियो भी मेरे पास है. वीडियो में गाने गाए जा रहे हैं, नाचा जा रहा है, दारू की पार्टी चालू है. तो ये सारे का इन्वेस्टिगेशन होना चाहिए, ऐसी मांग मैंने और nashik के गार्डियन मिनिस्टर हमारे दादा भुसे जी है, हमारे आशीष शेलार जी है और हमारे बहुत सारे सदस्यों ने साथ में मिलके की कि इस तरीके से टेररिस्ट लोगों के साथ अगर पॉलिटिकल पार्टीज के ऑफिस प्रमुख लोग अगर पार्टी करने लग गए तो हमारा देश और राज्य सुरक्षित नहीं है. और हम सब के मांग के अनुसार हमारे होम मिनिस्टर और हमारे देवेंद्र फडणवीस जी ने, डीसीएम साहब ने इस सारे विषय के ऊपर एसआईटी इंक्वायरी जाहिर की है. जल्दी इस सब चीज का दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. धन्यवाद.